Rajhansi mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
रात्रीचे अकरा वाजून गेले होते. रेस्ट हाऊसवर अमर ओल्या अंगानं पोचला तसा खानसामा चाळके धावत पुढे आला. रेनकोट काढून अमरनं त्याच्याकडे वाळत टाकण्यासाठी दिला. सूटमध्ये जाऊन अंग टाकलं. साहेब, भूक लागली असेल, मी ताट लावलंय, जरा खाऊन घ्या. चाळकेनं अर्जवी स्वरात विनंती केली. तसा तो टेबलावर जाऊन बसला खरा, पण त्याला ताटावरचं झाकण काढून जेवायची इच्छा झाली नाही. इतर वेळी कोणीतरी अधिकारी जेवायला सोबतीला असायचे. सगळ्या रेस्ट हाऊसमध्ये त्याच्याशिवाय कोणीही नव्हतं. होती तेवढी स्मशान शांतता. तीही बाहेर ताडताड पडत असलेल्या पावसाच्या आवाजात विरघळून गेली होती. त्यानं ताट दूर लोटलं. चाळके, ताट घेऊन जा. साहेब, इतक्या लवकर झालं? जेवला नाहीत वाटतं, थोडं तरी खावा, नाहीतर झोप कशी येणार? त्यानं डोळे वटारताच चाळके निमूटपणे थंडगार झालेलं ते ताट उचलून घेऊन गेला. झाल्या प्रकारानं त्याची भूक पुरती पळाली होती. डोळ्यांसमोरून तो भीषण प्रसंग जाता जाईना. त्यानं प्रचंड थकवा आला म्हणून पाठ टेकली. डोळे हळूहळू मिटू लागले. बाहेर पावसाचं तांडव तसंच चालू होतं. कोकणपट्टीतला पाणकाळा त्यानं यापूर्वी अनेक धरणांच्या साईटवर पाहिला होता, पण आजचा पाऊस काहीतरी वेगळाच होता, यापूर्वी कधी न अनुभवलेला. त्याला त्याच्याच कवितेच्या ओळी आठवल्या. उद्ध्वस्त होण्याच्या प्रहरी बाहेर छानपैकी मेलोडियस पाऊस, तोच मला ही विसंगती मजेदार वाटते. खरंच, पण आजचा हा पाऊस मेलोडियस वाटत नव्हता. याला कुठलीही लय नव्हती, ताल नव्हता. तो रौद्र, भयंकर, प्रलयंकारी होता. खिडक्यांच्या पत्र्यांच्या छज्जावर कोसळत असताना ताडताड ताशे वाजावेत तसा तो अखंड निनादत होता. वरती आकाशात ढगांचे काळे हत्ती मस्तीत येऊन नाचत असावेत तसा गडगडाट चालू होता. मधूनच वीज कडाडून थरकाप उडवत होती. लाईट गेली होती. त्या काळ्याकुट्ट अंधारात क्षणभर चमकून गेलेला तो वेडावाकडा प्रकाश आणि त्यावेळी होणारा भयंकर आवाज म्हणजे ध्वनिप्रकाशाचं एक प्रलयंकारी रूप, क्षणाक्षणाला भयकंप आणि झोप उडवणारं. अति दमल्यानं त्याचं शरीर झोपू पाहत होतं, पण अतिमानसिक ताणामुळं त्याचं मन त्याला झोपू देत नव्हतं. नको नको ते विचार, नको नको ते प्रसंग रीळ तुटलेल्या सिनेमासारखे मनाच्या पडद्यावर दिसत होते.
एखादा धरण प्रकल्प साकार होताना नेमकं काय घडतं? त्या ठिकाणी तज्ज्ञ इंजिनियरांपासून रोजंदारीवरच्या मजुरांपर्यंत शेकडो माणसं कसा हातभार लावतात? या सगळ्यांच्या एकत्र जगण्यातून कोणतं जीवननाट्य उलगडत जातं? विस्थापितांना कोणत्या मरणयातनांना सामोरं जावं लागतं? एकापाठोपाठ एक महत्त्वपूर्ण धरणांची उभारणी करणाऱ्या एका कुशल इंजिनियरच्या नजरेतून धरण प्रकल्पाशी नाळ जोडलेल्या एका आगळ्या वेगळ्या जगाचा आणि संस्कृतीचा वेध घेणारी अनोखी कादंबरी म्हणजे धरणसूक्त. vilas shelke लिखित या कलाकृतीविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. rajhansi mohor podcast मध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी निरंजन मेढेकर मनापासून स्वागत करतो. राजहंस प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असे या podcast चं स्वरूप आहे. धरणसूक्त कादंबरीचे लेखक vilas shelke आज आपल्या सोबत आहेत. धरणसूक्त या त्यांच्या कादंबरीला नुकताच महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार जाहीर झाला आहे. विलासजी, rajhansi mohor podcast मध्ये तुमचं मनापासून स्वागत आणि या पुरस्काराबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
vilas shelke हे महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात मुख्य अभियंता म्हणून कार्यरत होते. शासकीय सेवेत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी कोयना, घाटघर यासह राज्यातल्या अनेक धरणांची महत्त्वाची कामं पार पाडली आहेत. धरणांच्या बांधकामांच्या अनुभवावर आधारित डॅम्स आर फॉरेव्हर आणि roller compacted dams and Indian experience ही त्यांची दोन तांत्रिक पुस्तकं इंग्रजीमधून प्रसिद्ध झाली आहेत. कॉलम हा अभियांत्रिकी प्रतिमांचा वापर केलेला काव्यसंग्रह, गुलमोहर हा अभियंता प्रातिनिधिक काव्यसंग्रह आणि गोदेचं पाणी हे चरित्र त्यांनी आत्तापर्यंत साकारलं आहे. विलासजी, आपण मला वाटतं गप्पांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न विचारतो मी तुम्हाला की तुमचं शिक्षण अभियांत्रिकीतलं, नंतर एम पी एस सीद्वारे सरकारी नोकरीत तुम्ही पस्तीस वर्ष होतात, तर या सगळ्या व्यापातून तुम्ही तुमची साहित्याची आवड नेमकी कशी जोपासलीत?
साहित्याचे संस्कार माझ्यावर अगदी शालेय जीवनापासूनच झालेले आहेत. म्हणजे शाळेतील शिक्षक शिक्षिका त्यावेळेस धडे किंवा कविता शिकवत त्यावेळेस ती मी अतिशय मन लावून ते ऐकत असे आणि तेव्हापासूनच मला वाटतं मला साहित्याची आवड निर्माण झाली असावी. आणि पुढे कॉलेजमध्ये असताना देखील माझी वाचनाची आवड ही मी जोपासली आणि त्यामुळे नकळतपणे अनेक साहित्यिकांचे पुस्तकं आणि साहित्य वाचलं गेलं. त्यामुळे सरकारी नोकरीत असलो तरी माझं वाचनाचं वेड हे तसंच चालू राहिल्यामुळे मला सरकारी नोकरीत असताना देखील माझ्या वाचनाच्या छंदाची कधी अडचण निर्माण झाली नाही.
सर, तुम्ही जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता होतात, म्हणजे खूप मोठी जबाबदारीची पोस्ट आहे. तर तिथनं तुमचा बहुआयामी लेखक हा प्रवास नेमका कसा घडत गेला?
नाही, खरं तर हा प्रवास हा समांतर असाच आहे, कारण मी कॉलेज मधील माझ्या जीवनापासून कथा, कविता, ललित लेख असे लिहित आलेलो आहे. त्यामुळे मुख्य अभियंता पदावरून मी निवृत्त झाल्यावर जरी मी प्रत्यक्ष दीर्घलेखन केलं नसलं तरी त्यानंतर मात्र जो निवांत वेळ मला मिळाला त्यावेळी मी हे दीर्घलेखन केलेलं आहे. त्यामुळे अभियंता आणि लेखक असा माझा प्रवास हा समांतरच चालू होता.
अच्छा, पण मी आत्ता तुम्ही म्हणलात तसं की कॉलेजमध्ये असतानाही तुमचं मुख्य ओढा हा कवितांकडे जास्ती होता, सो तुम्ही मूळचे कवी आहात असं आपण म्हणू शकतो. तर मग तुमच्या आत्तापर्यंत दोन काव्यसंग्रही प्रकाशित झालेले आहेत, तर असं असताना तुम्ही कादंबरीसारख्या दीर्घ साहित्य प्रकाराकडे कसे वळलात?
मला असं वाटतं की प्रत्येक लेखक हा आधी कवीच असतो आणि त्यामुळे मी देखील माझ्या तरुण वयात कॉलेजच्या जीवनात कविता या प्रकारानेच लिहायला सुरुवात केली. कारण कविता लिहिणं हे आपल्या भावना व्यक्त करण्याचं जास्त सहज सोपं साधन आहे आणि मला असं वाटतं की तरुणपणात प्रत्येकच जण कवी असतो. यामुळे मी देखील सुरुवात ही कवितेने केली.
आता आपण तुमच्या कादंबरीकडे जाऊया, धरणसूक्त कादंबरी. तर या कादंबरीची संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि या कादंबरीचा विस्तार खूप मोठा आहे, साधारण तीनशे पानांची कादंबरी आहे, तर ती तुम्ही अवघ्या महिन्याभरात लिहिलेली आहे, पस्तीस दिवसात ती पूर्ण झाली आहे, तुमच्या मनोगताचा इथे उल्लेख आहे त्याचा. तर या सगळ्याच एकूण प्रक्रियेविषयी सांगाल आम्हाला?
धरणसूक्त कादंबरीची संकल्पना ही काही अचानक सुचलेली नाही. ती गेली चाळीस वर्ष मी शासकीय नोकरीत असताना जी विविध धरणांची कामं केली त्या अनुभवांवर अशी आधारित आहे. त्यातही सगळ्यात माझा पहिला भातसा धरणावरील कामाचा जो अनुभव आहे त्यामुळे त्याचवेळी माझ्या असं लक्षात आलं की धरणांचं बांधकाम ही एक स्वतंत्र मोठी नाट्यमय घटना असते. ही कादंबरीचा विषय होऊ शकते. त्यात धरणावर काम करणारी वेगवेगळी माणसं, त्यांच्या मागे कार्यरत असलेल्या यंत्रणा, हा सगळा अतिशय नाट्यमय असा भाग असतो आणि हा जीवनानुभव कादंबरीच्या रूपाने लिहावा असं चाळीस वर्षापूर्वीच वाटलं. त्याचं बीज माझ्या मनात रोवलं गेलं आणि त्यातूनच मग जेव्हा या करोनाच्या काळात एकांत मिळाला त्यावेळी ही कादंबरी सलग पस्तीस दिवसात लिहून झाली. ही कादंबरी लिहित असताना मी कथानकाचा असा कुठलाही प्लॉट लिहिलेला नव्हता किंवा त्याचे कुठलेही मुद्दे किंवा टिपणं तयार केलेली नव्हती. ही कादंबरी मी लिहायला सुरुवात केली आणि मनाच्या पडद्यावर एखादा चित्रपट बघावा तसे सर्व प्रसंग, पात्र, घटना येत गेल्या आणि मी झरझर कागदावर त्या उतरवत गेलो. त्यामुळे केवळ पस्तीस दिवसात ही कादंबरी लिहून पूर्ण झाली.
वा, मला वाटतं हा लेखक म्हणून खूपच विलक्षण प्रवास असणार आहे. म्हणजे इतक्या सलग, आणि तुम्ही म्हणला तसं काही टिपणं नाहीत, काही मागची बॅकग्राऊंड नाही किंवा काही त्याचं वेगळं टिपण काढलेलं नाही आणि ती सलग तुम्ही लिहिलीत. तर मला असं वाटतं की इंग्रजी साहित्य प्रकारात फॅक्शन नावाचा एक प्रकार म्हणला जातो की ज्यात फॅक्ट्स आणि फिक्शन यांचं एक काय म्हणू की एक चांगला संगम असा असतो. तर Dharansukta ही कादंबरी पण फॅक्शन या प्रकारात मोडणारी आहे.
अगदी बरोबर, कारण जरी याला फिक्शन म्हटलं तरी ही कल्पना आणि वास्तव याचं एक संमिश्र असं चांगलं मिश्रण या रूपाने मी सादर केलं आहे. त्यामुळे फिक्शन म्हणण्यापेक्षा फॅक्शन हा जो शब्द आपण वापरला तो मला असं वाटतं की या माझ्या साहित्यकृतीसाठी जास्त योग्य आहे.
आणि या कादंबरीचा जो नायक आहे अमर, तर तोही इंजिनियरच आहे, तर तो तुमच्या खूप जवळचा आहे असं आपण म्हणू शकतो.
हो, अगदी जवळचा म्हणजे तो मीच आहे खरं म्हटलं तर. पण मी ही कादंबरी प्रथम पुरुषी एकवचनी लिहिण्यापेक्षा, कारण त्याच्या काही मर्यादा मला जाणवल्यामुळे मी एक तटस्थ भूमिकेतून या सगळ्या घटनांकडे बघू शकेन यासाठी मी ही अमर या नायकाच्या रूपाने या कादंबरीत व्यक्त केली आहे.
सर, Dharansukta कादंबरीचं वैशिष्ट्य मला असं वाटतं की यात धरणाच्या बांधकामासंबंधीचा जो तांत्रिक विषय आहे तो पण अतिशय साध्या सोप्या शब्दात मांडण्याचं आव्हानात्मक काम तुम्ही यात पार पाडलेलं आहे, अतिशय खुबीने म्हणू आपण. म्हणजे धरण प्रकल्पांवर आधारित लिखाण आजवर जे काही marathi साहित्यात झालंय तर त्यात धरणग्रस्तांचं चित्रण हे जास्ती आढळतं. तर त्यासोबतच हे बाकी तांत्रिक विषय तुम्ही ज्या ताकदीने तुम्ही हाताळलेला आहे तर त्याबद्दल सांगाल?
हो, गंमत अशी आहे की इंग्रजी साहित्यातून अनेक तांत्रिक विषयांवरील कादंबऱ्या आलेल्या आहेत, पण मराठीमध्ये मात्र तांत्रिक विषय तपशिलात लिहिल्याच्या काही कादंबऱ्या फारशा आल्या नाहीत. खरं तर मी त्यांची वाट बघत होतो अशा काही कादंबऱ्या, पण त्या काही माझ्या वाचनात आल्या नाही. फार वर्षापूर्वी याच विषयावर गोनी दांडेकरांची आम्ही भगीरथाचे पुत्र ही कादंबरी मी वाचली होती, पण त्यात ते स्वतः तंत्रज्ञ नसल्यामुळे त्यांनी तिथे जाऊन अभ्यासून ती कादंबरी लिहिली होती. त्यामुळे साहजिकच तांत्रिक तपशील असे फारसे त्यात आले नाही. आणि मला या कादंबरीच्या बाबतीत मुळात तांत्रिक तपशीलच देण्याचा एक उद्देश याच्यासाठी होता की रोलर कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट हे तंत्रज्ञान पहिल्यांदा आपण भारतात या ज्या धरणांसाठी वापरलं गेलं तो तपशील सहजपणे सोप्या भाषेत वाचकांपर्यंत पोचवावा असं त्यामागचा एक सुप्त उद्देश होताच. त्यामुळे मी तांत्रिक तपशिलाला महत्त्व द्यायचं असेल तर ते ललित शैलीत कादंबरीच्या रूपाने द्या देणं योग्य ठे ठरेल. त्यासाठी मी तांत्रिक तपशील सहज सोप्या भाषेत वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कारण हे कादंबरीत उल्लेख केलेली जी धरणं आहेत ती अतिशय कमी कालावधीत पूर्ण केलेली आहेत आणि ही एक मोठी धरणबांधणीच्या क्षेत्रातली घटना आहे, विक्रम आहे आणि तो मांडला जावा कादंबरीच्या रूपाने. यामुळे मी तांत्रिक विषयाला महत्त्व दिलेलं आहे.
विलास सर, तुम्ही शासकीय सेवेत असताना, जलसंपदा विभागात असताना अनेक नवीन तंत्रज्ञानाचा पुरस्कार केलेला धरण धरणांच्या बांधकामामध्ये. तर या नवीन तंत्रज्ञानाविषयी आम्हाला थोडं सांगाल की ज्याच्यामुळे भारतात या नवीन पद्धतीने धरण बांधकाम हे क्षेत्र विकसित झालं.
होय, धरण बांधकामाचा आपला अनुभव आणि इतिहास बराच जुना आहे. त्यातही मातीची धरणं हे आपण स्वातंत्र्यानंतर पहिलं जे गंगापूर धरण बांधलं इथूनच खरा सुरुवात झालेला आहे. आणि आता मातीची धरणांवर आपण बऱ्यापैकी प्रभुत्व मिळालेलं आहे. आपल्या सर्व अभियंत्यांना त्याचा चांगलाच अनुभव आलेला आहे, अनुभव घेतलेला आहे त्यांनी. पण ही जी धरणं आहेत जी रोलर कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट या नवीन तंत्रज्ञानाने बांधली गेली, ती अतिशय कमी वेळात बांधली गेली मग मी सांगितल्याप्रमाणे. आणि ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग भारतात आपण पहिल्यांदाच केला गेलेला आहे. म्हणजे हे धाडस खरं तर महाराष्ट्र राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने केलं आणि मी भाग्यवान समजतो की ही जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली. त्यामुळे त्याचा अभ्यास करून हे नवीन तंत्रज्ञान प्रत्यक्षात वापरून आपण ही तीन धरणं म्हणजे एक एक धरण तर सदोतीस दिवसात, दुसरं त्रेपन्न दिवसात आणि कोयनेच्या उंची इतकं जे धरण आहे ते तीनशे साठ दिवसात दिवसरात्र twenty four by seven nonstop असं काम करून आपण पूर्ण केलेलं आहे. हे तंत्रज्ञान काय आहे हे सोप्या भाषेत सांगण्यासाठी देखील मला या कादंबरीच्या रूपाने लिहावंसं वाटलं.
म्हणजे कादंबरी वाचताना तो जो सगळा तिथला माहोल असतो तो खरोखर डोळ्यासमोर ते चित्र उभं राहतं धरण बांधकामाचं, आणि आम्हा सामान्यांना त्याची त्याचा अंदाज नसतो की किती मोठ्या स्केलला हे सगळं काम सुरू असतं. म्हणजे हजार एक कामगार, त्यांची कायमस्वरूपी निवासाची तिथली व्यवस्था, म्हणजे एक छोटं गावच वसलेलं असतं. तर हे सगळं चित्रण कादंबरीत तुम्ही अतिशय ताकदीने उभं केलेलं आहे. तर याविषयी पण सांगाल की एखादं धरण बांधणं नेमकं काय असतं?
धरण बांधणे ही खरं म्हणजे मग मी बोलल्याप्रमाणे अतिशय मोठी अशी एक घटना असते धरण बांधणं. आणि हजारो कामगार त्याच्यावर काम करत असतात, हजारो तंत्रज्ञ तिथे येत असतात, रोज नवीन नवीन काहीतरी तिथे घडत असतं. याच्यात एक समाजकारण असतं, राजकारण असतं, अर्थकारण असतं, प्रत्येकाचे वेगवेगळे त्याच्यात इंटरेस्ट असतात. हे सगळं याच्यातून एक त्रयस्थ दृष्टीने बघायला गेलो तर एक वेगळं असं एक आव्हानात्मक जग तिथे निर्माण झालेलं असतं. हा जो जीवनानुभव आहे हे कुठेतरी मांडलं पाहिजे, कारण आपल्या संस्कृतीपासून दूर असलेल्या जंगलामधील अशा या गावांमध्ये आपण एक नवीन जग तिथे निर्माण करतो. तात्पुरतं का असेना आपण तिथे एक गाव वसवतो, तिथे कामगारांची सोय करतो आणि तिथे जी मोठी निर्मिती किंवा रचना होत असते ती मात्र लोकांना माहीत नसते. आणि हे सगळं जग जे संबंधित लोक आहेत, ते कामगार आहेत, अधिकारी आहेत, त्यांची कुटुंबीय आहेत, यांच्यापुरतंच मर्यादित राहू नये. हे सर्वसामान्य लोकांपर्यंत हे काय जग आहे, तिथले अनुभव कसे आहेत, हे आव्हानात्मक काम कसं क केलं जातं, कसं पेललं जातं, हे मला सांगावंसं वाटतं.
आणि मला वाटतं की तो उद्देश खरोखर साध्य झालेला आहे या कादंबरीद्वारे. आणखी एक मला विचारायचं आहे की धरण प्रकल्पावर काम करणं हा कधी कधी जीवन मरणाचाही प्रश्न होतो, म्हणजे यात अनेक दुर्घटनांचाही समावेश तुम्ही केलेला आहे. तर किती आव्हानात्मक असतं कामगार म्हणून तिथं काम करणं किंवा इंजिनियर म्हणूनही तिथं काम करणं?
होय, हे धरण बांधण्याचा हा प्रसंग म्हणजे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशा स्वरूपाचा असतो. अनेक गोष्टी तिथे घडतात, खूप काळजी घ्यावी लागते. सुरुंगाचे स्फोट करताना, ब्लास्टिंग करताना अनेक काळजी घ्यावी लागते. धरणात जसं उंचीवर जातं तसं उंचावर काम करण्यासाठी अनेक धोके पत्करावे लागतात, सुरक्षेचे उपाय योजावे लागतात आणि यंत्रांशी खेळ असल्यामुळे यंत्राबरोबर खेळताना अनेक दुर्घटना देखील घडू शकतात, अपघात घडतात. ह्या सगळ्या गोष्टीतून अक्षरशः जीवावर गुदरणारे असे प्रसंग असतात. त्यातून आपण सगळे धी धीराने तोंड देत देत आपल्याला हे काम पूर्णत्वास न्यावं लागतं. जे अगदी पायाच्या खोदाईपासून काम सुरू केलं तर तिथे देखील आपल्याला अनेक घटनांना सामोरं जावं लागतं, अपघात घडू शकतात. तसं धरण जसं जसं उंचावर जातं तसं उंचावर काम करण्याचा एक मोठी जोखीम तिथे पत्करावी लागते. आणि खरोखरच धरणाचं बांधकाम हे नंतर पूर्ण झाल्यावर बघणं अतिशय सोपी गोष्ट आहे, पण प्रत्यक्ष चालू असताना तिथे अनेक लोकांना आपले प्राण गमवावे लागतात, अनेक लोकांना अपघातात आपले अवयव गमवावे लागतात. या सगळ्या याचा कुठेतरी नोंद घेतली जावी या उद्देशाने या कादंबरीत मला काही प्रसंग ते अतिशय दुःखद असले तरी ते मांडावेसे वाटले आणि त्याची दुःख, तिथे काम करणाऱ्यांची दुःख ही देखील मला कादंबरीच्या दृष्टीने अतिशय एक महत्त्वाची अशी वाटली.
सर, धरण प्रकल्प साकारतानाचं सगळा तो काय म्हणू भवताल हा कादंबरीचा मुख्य विषय असला तरी या कादंबरीत अनेक सामाजिक प्रश्नही पुढे येतात किंवा तो जो तुम्ही म्हणलात की समाजकारणाचा मुद्दा आहे तो पण यात अतिशय ताकदीने पुढे येतो, तर याबद्दल सांगाल आम्हाला थोडा?
हे समाजकारणच निव्वळ नाही तर राजकारण, अर्थकारण अशी वेगवेगळी सगळी व्यामिश्र स्वरूपाची गोष्टी त्या धरणाच्या निर्मितीच्या वेळी तिथे घडत असतात. कारण त्यात मी उल्लेख केल्याप्रमाणे वेगवेगळ्या जाती धर्मपंथाचे लोक तिथे एकत्र आलेले असतात. हे सहसा आपल्याला शहरांमध्ये बघितलं तर वेगवेगळ्या लोकांच्या वस्त्या असतात, पण तिथे तसं नसतं. तिथे सगळ्या जाती धर्माची एकच का उद्देशाने कामाच्या निमित्ताने आलेली लोक एकत्र येतात. त्यामुळे त्यांच्या चालीरीती, त्यांच्या परंपरा, त्यांचे सण उत्सव हे सगळे तिथे येताना कधीकधी एकत्रितपणे, कधीकधी ताणतणावाने तिथे साजरे केले जातात. आणि हे सगळे विषय हे एक मोठा समाज कसा एकत्र तेथे येऊन नांदत असतो किंवा कसे काम करत असतो, त्यातले प्रश्न कसे निर्माण होतात, हे सगळं जवळून पाहिल्यामुळे त्यात तो समाजकारणाचा भाग आला. राजकारणाचाही भाग त्याच्यात येतो. कारण बरेचसे राजकीय पुढारी त्या धरणाच्या निमित्ताने त्यांचे पण वेस्टेड इंटरेस्ट त्यात असतात. म्हणजे काहींचे उद्देश चांगलेच असतात की या धरणाच्या निमित्ताने त्याचे फायदे हे लोकांना मिळावेत म्हणून काही लोक सारखा पाठपुरावा करत असतात, तर काही लोक वेगळ्या उद्देशाने याच्याकडे बघत असतात. त्यामुळे राजकीय असो अथवा सामाजिक असो, हे सगळी अंग ही धरण निर्माण होत असताना बघायला मिळतात.
अगदीच. मला सर सांगा की दोन हजार एकवीसला आपली कादंबरी ही प्रकाशित झालेली आहे Dharansukta, तर आतापर्यंत तुम्हाला प्रतिसाद कसा आहे कादंबरीला वाचकांकडून?
माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगला प्रतिसाद या कादंबरीला मिळाला. तो यासाठी की करोना काळात ही कादंबरी प्रकाशित झाली आणि लिखाण देखील करोना काळातच झालं. राजहंस प्रकाशनाने अतिशय तत्परतेने मुळात ही कादंबरी स्वीकारली, याचंच मला कौतुक वाटतं. कारण त्यांचं ब्रीद आहे विषयांचं वैविध्य आणि आशयाची समृद्धी. कदाचित त्यांना या कादंबरीत हे आढळलं असावं, त्यामुळे त्यांनी स्वीकारली आणि अतिशय अल्प कालावधीत प्रसिद्ध केली. त्यावेळेस तो करोनाचा कालावधी होता आणि या करोनाच्या कालावधीत प्रसिद्धीची सर्वच माध्यमं संकुचित झालेली असताना ही कादंबरी वाचकांपर्यंत पोचली आणि वाचकांनी जो उदंड प्रतिसाद दिला, त्यातला तांत्रिक तपशील त्यांनी समजून घेतला. अगदी प्रस्तावना ज्यांनी लिहिली ते आदरणीय नागनाथ कोतापल्ले सरांनी देखील ही कादंबरी समजून घेतली आणि त्यानुसार त्यांनी प्रस्तावनेत उल्लेखही केलेला आहे. तर त्याला सामान्य वाचकाचा देखील खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. व्हॉट्सॲपवर मला प्रत्यक्ष फोन करून, काहींनी पत्र लिहून या कादंबरीविषयी कळवलं की त्यांना ही कादंबरी आवडली आणि मग त्यांच्या अभिप्रायांचं, त्यांच्या प्रतिक्रियांचंच एक संकलन धरणसूक्तच्या रुचा या पुस्तकाद्वारे करण्यात आलं. मला असं वाटतं अलीकडच्या वाङ्मयाच्या इतिहासात एखाद्या कादंबरीवरच एक पुस्तक यावं अभिप्रायांचं, ही घटना घडलेली नसावी.
वा
तर ते शंभर एक अभिप्रायांचं पुस्तक आणि त्यात समीक्षक आहेत, दिग्गज लेखक आहेत, सामान्य वाचक आहे. मला असं वाटलं की या प्रत्येकाच्याच प्रतिक्रिया ह्या तितक्याच महत्त्वाच्या आणि मोलाच्या आहेत आणि प्रत्येकाचा दृष्टिकोन एखाद्या कलाकृतीकडे बघण्याचा कसा वेगवेगळा असू शकतो, रसास्वाद घेण्याची प्रक्रिया देखील व्यक्तिनुरूप कशी बदलते, हे याचं उत उत्कृष्ट संकलन, ज्याला कलात्मक रसास्वाद एखाद्या कलाकृतीचा कसा घेतला जातो या दृष्टीने हे जे धरणसूक्ताच्या रुचा एका कादंबरीचा आस्वाद हे पुस्तक आलं, ते देखील कादंबरी इतकंच महत्त्वाचं वाटतं.
वा, खूपच मोठी दाद आहे ही वाचकांकडनं मिळालेली आणि मी आम्ही तेही पुस्तक नक्की मी वाचीन. आता तुमचं नवीन लिखाण काय सुरू आहे हे जाणून घ्यायची खरोखर उत्सुकता आहे.
धरणसूक्तानंतर माझी मोगलाई ही त्याची सिक्वेल ज्याला म्हणता येईल अशी किंवा शृंखला कादंबरी राजहंसनेच प्रकाशित केलेली आहे. धरणसूक्तमध्ये तांत्रिक तपशील किंवा धरणाचं मुख्य बांधकाम हा मुख्य गाभा होता किंवा तो फोरफ्रंटला होता आणि मोगलाईमध्ये धरणांची बांधकामं ही बॅकड्रॉपला आहेत आणि तिथलं समाजकारण, राजकारण ती मराठवाड्यातल्या पार्श्वभूमीवर असल्यामुळे ते आलेलं आहे. याच्यानंतर माझे आणखी दोन कविता संग्रह देखील प्रकाशित झाले. देशांतराच्या कविता, ज्या तीस देशांमध्ये मी भ्रमंती केली कामानिमित्त आणि पर्यटनाच्या निमित्ताने, त्याच्यावर देशांतराच्या कविता हे एक पुस्तक आलेलं आहे. आणि माझा मूळ मग आपण उल्लेख केला तो कॉलम नावाचा कविता संग्रह, त्याचं हिंदी अनुवाद कविता के पंख असा देखील आलेला आहे. त्यानंतर माझी प्रवास वर्णने जी आहेत ती देखील प्रकाशनाच्या वाटेवर आहे, मध्यमायन, पूर्वायन आणि पश्चिमायन. आणि कोरोनाच्या काळात जे अनुभव आले, जे अपहवल झालं, आपलं सगळं समाजजीवन ढवळून निघालं, त्याच्यावरची कोरोना नावाची कादंबरी देखील प्रकाशनाच्या वाटेवर आहे.
वा, तुमच्या या आगामी लेखनासाठी आणि साहित्यकृतींसाठी मनापासून शुभेच्छा. आणि मला वाटतं मोगलाई या तुमच्या कादंबरीला नुकताच एक पुरस्कारही मिळाला आहे, तर त्याविषयी सांगाल आम्हाला?
होय, मोगलाईला दोन पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. धरणसुक्तालाही तीन चार पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. मोगलाईला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा अहिल्यानगर शाखेचा पुरस्कार मिळाला आणि नुकताच म्हणजे परवा मोगलाईलाच वेंगुर्ल्याच्या आनंदयात्री वाङ्मय मंडळाचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला आहे. तर मला असं वाटतं की कुठलाही प्रस्ताव न पाठवता, पुस्तकं न पाठवता लोक हे वाचतात आणि त्याला पुरस्कार देतात आणि त्याचं मला महत्त्व जास्त वाटतं की हल्ली पुस्तकांचे पुरस्कार न वाचता देखील वाटले जातात, पण पुस्तकं वाचून कुठलाही प्रस्ताव न मागवता ज्यावेळेस तुम्हाला एखादा पुरस्कार दिला जातो त्यावेळेस त्याचं मोल निश्चितच जास्त असतं आणि अर्थात त्याचा आनंदही तितकाच मोठा असतो.
अगदीच खरंय. धरणसुक्त कादंबरीला नुकताच महाराष्ट्र फाउंडेशनचा मानाचा पुरस्कार जाहीर झालेला आहे, तर याविषयी पण तुमच्या काय भावना आहेत?
महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार देखील मग मी सांगितल्याप्रमाणे हा कुठलाही प्रस्ताव न पाठवता किंवा मी पुस्तक न पाठवता त्यांनी दिलेला आहे. आणि ज्यावेळेस त्यांचा फोन आला त्यावेळेस मला सुखद धक्का बसला की मी कुठलाही प्रस्ताव न पाठवता त्यांनी मला माझ्या ह्या पुस्तकाला हा पुरस्कार दिला. निश्चितच खूप आनंद झाला, कारण मी या पुरस्काराकडे पुरस्कार न बघता एक सन्मान म्हणून बघतो. महाराष्ट्रातील मंडळींशिवाय ह्या अमेरिकेत असलेल्या महाराष्ट्रीयन मंडळीने या पुरस्कारासाठी माझं हे पुस्तक योग्य समजलं, त्यामुळे मला अतिशय त्याचा आनंद आहे. कारण यापूर्वी महाराष्ट्र फाउंडेशनने साहित्यविषयक जे पुरस्कार दिलेले आहेत ते अतिशय उचित आणि योग्य अशा लेखकांना दिलेले आहेत आणि काहीतरी वेगळा विषय मांडायचा प्रयत्न केलेल्या लेखकांनाच ते दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की धरणसुक्तमध्ये देखील काहीतरी वेगळा विषय मांडायचा मी प्रयत्न केला आणि त्याला त्यांनी दिलेली ही दाद आहे. त्यामुळे अतिशय आदराने मला या पुरस्काराचा स्वीकार करावासा वाटतो.
वा.
विलासजी, तुम्ही तुमच्या अगदी व्यग्र दिनक्रमातून आणि तुमच्या लिखाणाच्या व्यापातून वेळात वेळ काढून खास नाशिकहून आलेला आहात पुण्यात आमच्या स्टुडिओमध्ये. तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद. आपणही मला बोलावलं आणि माझ्याशी जो संवाद साधला त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे.
Dharansukta या कादंबरीची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ही कादंबरी घरपोच मागवू शकता. आणि बाकी हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याचाही फीडबॅक आम्हाला नक्की द्या. एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांनी नक्की शेअर करा. rajhansi mohor हा आपला podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. rajhansi mohor podcast ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.